नवसाला पावणारा आणि भक्तांच्या हाकेला ओ देणारा देव म्हणून आपल्या बिरदेवाची संपूर्ण जगभरामध्ये ख्याती आहे. आपला बिरदेव कशा पद्धतीने नवसाला पावतो आणि भक्तांना संकट काळामध्ये मदत करतो?
आपला काशीलिंग बिरुदेव आज आरेवाडीच्या तिन्ही गावच्या शेवटच्या याच्यावर बिरोबाचं स्थानक असून आज आरेवाडीच्या रामा कोळेकरापासून हे आज जे पूर्वज आपल्या जे आरेवाडी गाव जे तयार म्हणजे नगरी वसलेली आहे बिरोबा देवाची बिरुदेव नगरी, हे नवसाला बिरोबाच्या देवाच्या नावानं जे लोक येतात, एवढे बाहेरची जनजनता येते, या जनतेला देव पावतोय नवसाला. आणि देव लोकांचं देवांचं म्हणजे देव आपल्या लोकांचं सुखादुःखात म्हणजे लोकांचं जे काही दुःख निवारण करतोय यासाठी नवसाला पावतोय, म्हणून एवढी जनजनता देवाच्या जत्रेला दसऱ्याला यात्रेनिमित्त येतात.
नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य काय? आपल्या बिरुदेवाचा नवरात्रोत्सव 9 दिवस जो आयोजित केला जातो त्याचं वैशिष्ट्य काय आहे? काय काय कार्यक्रम असतात? त्याचं आध्यात्मिक धार्मिक महत्व काय आहे?
आज आपल्या बिरुदेवाचा जी दसऱ्यानिमित्त 9 दिवस म्हणजे नवरात्र असते, हा उपवास कडक करते म्हणजे आज हा पाणी किंवा कुठलंही काही न खाता एक उपवास कडक उपवास केला जातो. आणि त्याच्यानंतर देवाच्या आपल्या नवरात्राच्या ह्याच्यामध्ये 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. देवाच्या आज लांबून भक्तभाव जे जे येतात त्यांना नवरात्री उत्सवामध्ये आज जे काही कार्यक्रम ओव्याचं गायनाचा कार्यक्रम करतात, सांस्कृतिक लोकनृत्याचा कार्यक्रम करतात. आज जे उपवास करतात हे देवाचं फराळ करायचे हे एक रजा झालेली असते देवाची, त्या रजेच्या प्रमाणे रोज देवाचं हळद कुंकू लिहून आज भक्तिभावाच्या ह्याच्याप्रमाणे आज देवाला नवसाला पावतो म्हणून एवढी लोक येतात. देवाचं लोकांचं आज जे काय दुःख निवारण करतो याच्यासाठी हे जे आज आपला भगवंत नवसाला पावणार आहे आणि दसऱ्यात हे 9 दिवस कार्यक्रम देवाचा उत्सव सादर केला जातो.
तुमच्या गजनृत्याविषयी काय सांगाल? आरेवाडीचं गजनृत्य जगप्रसिद्ध आहे. तुम्ही जे गजनृत्य साता समुद्रापार घेऊन गेला होता, त्याला किती वर्ष झाले ते सांगा जरा.
ते आज पूर्व पारंपरिक चालत आलेली एक गजनृत्य लोकनृत्य कला आहे आणि ही लोकनृत्य कला आज 1958 साली दिल्लीला गेलेली होती आणि 1958 साली दिल्लीला गेलेले असताना त्याच्यानंतर 2001 साली आज इंग्लंडला, मुंबईतून इंग्लंडला जाण्याचा योग आला आणि त्यावेळेला आम्हाला ज्या वेळेला 15 ऑगस्ट 1947 साली आपला भारत देश स्वतंत्र झाला, त्यावेळेला आपला 15 ऑगस्ट 2001 साली आपला गजनृत्य कार्यक्रम साता समुद्र जाण्या पलीकडे जाण्याचा योग आला. आणि ओवीमध्ये पहिले सांगायचे की बिरदेव हे म्हणजे साता समुद्राच्या पलीकडे 18 धान्य पिकावं, 18 धान्य विकावं, बिन मेघा वाचून हे जे सांगत होते तेच आज आपला काशीलिंगाचं कांबळ्याचं निशाण साता समुद्राच्या पलीकडे जाण्याचा योग आला. आणि लंडनमध्ये आज maharashtra मंडळाचं एक ऑफिस आहे, एक मंडळ आहे, एक त्या मंडळाला maharashtra शासनाने 5 कोटी रुपये आज देणगी अनुदान दिलेलं आहे. आणि त्याच मंडळाच्या ह्याच्यामध्ये आज आपल्याला तिथं आमचा 2001 साली गेलो त्यावेळेला आमचा पहिला कार्यक्रम दिग्दर्शक गिरीश कर्नाड यांच्या समवेत पहिला कार्यक्रम झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एडिनबर्ग स्कॉटलंड या ठिकाणी 21 दिवस आपला कार्यक्रम सादर करण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला आज तिथे एक अवॉर्ड मिळालेला आहे आणि तो अवॉर्ड आज परदेशात आज मिळाल्यामुळं आज आपल्या तरुण पिढीला त्या अवॉर्डचा हे एक बक्षीस परदेशात मिळतंय, याचा आपल्या तरुण पिढीला त्याचा उत्साह वाटावा, त्यामुळं आपण एक कार्यक्रम सादर करून आपल्या नवीन पिढीला काहीतरी आपल्याला त्याचं मिळावं म्हणून साठी आपल्याला करण्याची धडपड आहे.